नमस्कार. पावसाळा सुरू झाला की सगळ्या ज्या कॉम्पॅक्ट फॉर्ममध्ये बिया असतात किंवा कंद असतात आणि जे वर्षभर हा निसर्ग ते सगळे जपून ठेवतो त्याच्या पोटामध्ये, त्याच्या सरफेसवरती, सगळ्यांना जेव्हा पावसाचा स्पर्श होतो ना, नवीन आयुष्य, नवीन जीवन तयार व्हायला सुरुवात होतं. ह्या ज्या वेगवेगळ्या वनस्पती पावसाळ्याच्या सुरुवातीला बाहेर येतात, त्या सगळ्यांचा आपण फायदा घेऊन आपण त्याचा सगळ्या रानभाज्या किंवा रानमेवा आपल्याला मिळत असतो. तर त्याच्यातली एक रानभाजी की जी खूप फेमस नाही आहे, सगळ्यांना तिथे मुंबईमध्ये किंवा शहरांमध्ये ती मिळत असेलच असं नाही, पण आमच्या भागामध्ये ती अगदी हमखास असते आणि खूप अबँडन प्रमाणात असते. ह्याला आम्ही भोवरीचा वेल म्हणतो आणि ह्याला इंग्लिशमध्ये आयपोमिया म्हणतात, मॉर्निंग ग्लोरी म्हणतात. पाऊस थांबला की ह्याला अशा जांभळ्या रंगाची छोटे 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 फुलं येतात. मॉर्निंग ग्लोरीच्या अनेक व्हरायटीज अवेलेबल आहेत. ऑर्नामेंटल व्हरायटीजसुद्धा आहेत, म्हणजे ज्या आपण शहरांमध्ये वगैरे लावू शकतो. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या मॉर्निंग ग्लोरीच्या जाती जंगलामध्ये सुद्धा असतात, पण त्या सगळ्यांचं आम्ही भाजी करत नाही. त्यापैकी हे जे भोवरीचा ताणा ज्याला म्हणतो, त्याचे जे नवीन कोंब असतात त्याची आम्ही भाजी करतो. तर तुम्हाला मी दाखवणार आहे की ती भाजी कशी करायची. हा तो भोवरीचा ताणा आहे, हा इथे हा सगळा पसरलेला आहे. हे जे ताणे असतात हे जिथे तुटतील, सहज तुटतील अशा ठिकाणी ते तोडून, म्हणजे हे त्याची जी कवळी पानं असतात त्याच्याबरोबर ही पानं घ्यायची, पानांसकट हा तोडायचा. त्यानंतर तेल, कांदा, लसूण असं फोडणीला करून खूप अशी सुंदर अशी भाजी होते, रानभाजी होते ती. आणि हे असे ताणे तोडले की त्या वेलाला सुद्धा या इथून अजून 2-3 ताणे येतात, म्हणजे मग हे ताणे तोडून आपण त्याची भाजी सतत करू शकतो. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओजमध्ये सांगत असते की रानभाज्या किंवा जंगलातला जो काही रानमेवा असतो हा कधीही व्हिडिओमध्ये बघून आपल्याला माहीत नसताना गोळा करून आणून त्याची भाजी किंवा काही करू नये. त्याचं कारण असं आहे की ते सगळे जंगलातल्या ज्या वस्तू असतात त्या विषारी असू शकतात आणि जोपर्यंत पूर्ण त्याची ओळख पटत नाही तोपर्यंत ह्या भाज्यांचं आपण कन्झ्युम करणं किंवा खाणं हे अजिबात सेफ नाही. पण ज्यांना हा वेल नक्की माहिती आहे किंवा ज्यांना हे नक्की ओळख ह्याची पटू शकेल, त्यांनी बाकी नक्की ही भाजी करून त्याचा आनंद घ्यायला अजिबात हरकत नाही.